ऐक ना. तु सारावा सारावा आजूबाजूचा पसारा, आजूबाजूचा पसारा, लोक ओढती ओढती तुझा हरतो जिव्हाळा, लोक ओढती ओढती तुझा हरतो जिव्हाळा. तुझी चेतना चेतना नाही कुंपणाच्या आत, नाही कुंपणाच्या आत, भावनिक बंधनात तुझी चुकती या वाट, भावनिक बंधनात तुझी चुकती या वाट. सरी सरीत न्हाहते फुलपाखर नव्याने, फुलपाखर नव्याने, तुझं क्रांतीचं रघात पुढं चाल तू जोमाने, तुझं क्रांतीचं रघात पुढं चाल तू जोमाने. किती थांबलो थांबलो, किती वाया गेली वेळ, किती वाया गेली वेळ, काळ टपून बैसला नको जीवाचा हा खेळ, काळ टपून बैसला नको जीवाचा हा खेळ. आपण आपले शिल्पकार का विसरावं जीवान, का विसरावं जीवान, संधी पुन्हा ना भेटते जगबंड पुकारून, संधी पुन्हा ना भेटते जगबंड पुकारून. जीव जीवाला भिडला लेणं शांतीचं कोरून, लेणं शांतीचं कोरून, सार विसर माग पुढचं रान समतेचं पेरून, सार विसर माग पुढचं रान समतेचं पेरून. आता तुझं तू ठरव कोण्या मार्गाला जायचं, कोण्या मार्गाला जायचं, मी दिली तुला हाक नको भटकू उगाच, मी दिली तुला हाक नको भटकू उगाच, नको भटकू उगाच, नको भटकू उगाच.